मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि नगररचना विभागानं नुकताच प्रसिद्ध केलेला प्रारूप सुधारित विकास आराखडा म्हणजेच डी पी या संदर्भामध्ये शहरामध्ये आता वेगवेगळ्या चर्चा चर्चांना उधाण आलं आहे आणि त्याच अनुषंगानं हा नक्की शहरामध्ये प्रसिद्ध केलेला महानगरपालिका आणि नगररचना विभागाच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेला हा डी पी प्लॅन म्हणजे ड डेव्हलपमेंट प्लॅन नक्की काय आहे, याबद्दलचे नक्की आक्षेप लोकांचे काय आहेत किंवा कशा पद्धतीचे आरोप या सर्व डेव्हलपमेंट प्लॅनवरती होत आहेत, याबाबत आपण एक सिरीज, एक मालिका सुरू करतो आहोत. कालच आपण त्याबद्दलची घोषणा केलेली आहे. एकूणच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हा डी पी प्रसिद्ध करत असताना शहराचे आठ वेगवेगळे सेक्टर्स केलेत. या आठ वेगवे वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये येणाऱ्या परिसराबाबत आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेऊ की नक्की या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये काय आहे, लोकांच्या हिताचं काय आहे, लोकांना अन्यायकारक काय आहे, या बाबींचा आपण यामध्ये विचार करणार आहोत. आज प्रामुख्यानं या डी पी किंवा या डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भात माहिती घेत असताना आपण रावेत, किवळे आणि मामुर्डी या परिसरामध्ये असणाऱ्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भातील आरक्षणं, त्यानंतर त्या भागाचा एकूण भौगोलिक ती परिस्थिती, त्या भागातली लोकसंख्या आणि इतर सर्व बाबींचा आपण समावेश आजच्या या कार्यक्रमामध्ये, आजच्या या एपिसोडमध्ये आपण केलेला आहे. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews Fact Check. आजच्या Mahaenews च्या फॅक्ट चेकमध्ये रावेत, किवळे आणि मामुर्डी या परिसरामध्ये महानगरपालिकेच्या डेव्हलपमेंट प्लॅन कशा पद्धतीने आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत आणि त्यामध्ये नाविन्यपूर्ण काही आहे का किंवा लोकांच्या हिताचं काय आहे, लोकांवरती अन्यायकारक काय आहेत, या बाबींचा आपण थोडासा तपशिलात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, एकूणच सुरुवातीला आपण रावेत भागाकडं जर पाहिलं तर या रावेत भागावरती रावेत भागाचा भौगोलिक वारसा, शेजारून पवना नदी वाहते आणि पवना नदीला लागून असलेला हा रावेत परिसर, तर पवना नदी ही रावेतची एक ओळख म्हणून ग गणली जाते. पवना नदी प्रामुख्यानं आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची नदी आहे, ज्या नदीला पिंपरी चिंचवडची जीवनवाहिनी म्हटलं जातं. एकूणच रावेतच्या डी पीमध्ये, रावेतच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जो महानगरपालिका प्रशासनानं प्रसिद्ध केला आहे, यामध्ये रिव्हर फ्रंट गार्डन हे एक महत्त्वाचं आरक्षण विकसित होणार आहे. त्यामध्ये आपल्या पिंपळे सौदागरमध्ये काही वर्षांपूर्वी लिनियर गार्डन विकसित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण नक्कीच या गार्डन कधी ना कधी पाहिलं असेल. या गार्डन परिसर विकसित केल्याच्या नंतर त्या एकूणच पिंपळे सौदागर परिसराला एक वेगळी उंची, एक वेगळा दर्जा त्या परिसराला प्राप्त झाला. अत्यंत सुंदर अशा पद्धतीने ते गार्डन त्या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे. तर त्याच धर्तीवरती रावेतमध्ये रिव्हर फ्रंट फ्रंट गार्डन विकसित करण्याची संकल्पना या प्रारूप आराखड्यामध्ये मांडण्यात आलेली आहे. आता हा हे रिव्हर फ्रंट गार्डन कशा पद्धतीने असणार आहे ते आपण महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवरील मॅपिंग्समध्ये, त्या नकाशांमध्ये आपण सविस्तर पाहू शकता. त्या संदर्भातला सविस्तर आराखडा त्या महानगरपालिका प्रशासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. शिवाय आपण आपल्या या स्क्रीनवरती सुद्धा आता पाहू शकतो. मित्रांनो, जर हे गार्डन विकसित झालं, ज्या पद्धतीने महानगरपालिका प्रशासनाने भूमिका मांडली आहे की रिव्हरफ्रंट गार्डन हे नदीलगतच्या परिसरामध्ये एक नैसर्गिक एक कृत्रिमरित्या गार्डनची निर्मिती करण्यात येणार आहे आणि ते जर विकसित झालं तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि आजूबाजूच्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या रहिवासाच्या दृष्टिकोनातून, त्या नागरिकांच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत हा महत्त्वाचा केंद्रबिंदू पुढच्या काळामध्ये ठरेल अशी महानगरपालिका प्रशासनाची भूमिका यामागे आहे. एकूणच मित्रांनो, महानगरपालिका प्रशासनानं हा सुधारित प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध करत असताना त्यामध्ये केवळ प्रसिद्ध केला आणि तो पूर्णपणे मान्य केला असं नाही, त्यासाठी साठ दिवसांची दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. त्यावर नागरिकांना, सर्वसामान्य नागरिक असतील, भूमिपुत्र असतील, स्थानिक शेतकरी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, यांच्या काही हरकती असतील, काही सूचना असतील तर त्या मांडण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. साठ दिवसांमध्ये त्या आपल्या सूचना किंवा आपल्या हरकती महानगरपालिकाकडे मांडायच्या आहेत आणि त्यानुसारच पुढची प्रक्रिया करून अंतिम डेव्हलपमेंट प्लॅन हा मान्य केला जाईल. मित्रांनो, आपल्या शहरातील अठ्ठावीस गावांचा एकूण या आपल्या संपूर्ण डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. रावेत परिसराचा जर विचार केला तर पुणे मुंबई महान महामार्ग हा रावेतला लगत असलेला महामार्ग आहे. गेल्या वीस वर्षांमध्ये या परिसराने अगदी परिसराचा अगदी कायापालट झाला आहे. वीस वर्षापूर्वीचा रावेत परिसर आणि आजचा रावेत परिसर यामध्ये जमीन आसमानचा फरक आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत झपाट्याने या परिसराचा विकास झाला. जुन्या डीपीमध्ये रावेत परि रावेत परिसरावरती चव्वेचाळीस ठिकाणी वेगवेगळी आरक्षणं जुन्या डीपीमध्ये टाकण्यात आलेली होती. त्यापैकी विकसित झालेली आरक्षणं वगळता, म्हणजे जी आरक्षणं आत्तापर्यंत विकसित झाली आहेत ती सोडून इतर सर्वच्या सर्व आरक्षणं जैसे थे ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजे जशी होती पूर्वीच्या विकास आराखड्यामध्ये त्याच पद्धतीची आरक्षणं या नव्या आराखड्यामध्ये सुद्धा ठेवण्यात आलेली आहेत, हे या ठिकाणी प्रामुख्याने नमूद करावं लागेल. त्यासोबतच आरक्षण क्रमांक चार ऑब्लिक एकोणऐंशीमध्ये स्मशानभूमी प्रस्तावित करण्यात आलेली होती. जुन्या आराखड्यामध्ये आरक्षण क्रमांक चार ऑब्लिक एकोणऐंशी स्मशानभूमी प्रस्तावित होती. त्या त्या ठिकाणी स्मशानभूमीसोबतच रिव्हरफ्रंट गार्डन विकसित करण्यात येणार आहे, हे त्याच्यामधील एक ॲडिशन मी या ठिकाणी सांगतो. याच आरक्षणाचं म्हणजे या रिव्हरफ्रंट गार्डनचं एकूण क्षेत्र आहे ते अकरा हजार स्क्वेअर मीटर क्षेत्रामध्ये हे सदर आरक्षण प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. रावेत, किवळे, मामुर्डी या भागातील आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून या परिसरामध्ये वेगवेगळी जी आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत ती अत्यंत फायदेशीर आणि लोकांच्या हिताची आहेत अशी प्रशासनाची भूमिका आहे. त्यातली तथ्य काय तीही आपण जाणून घेऊ. पर्यटनासाठी या रिव्हरफ्रंट गार्डनचा नक्कीच केंद्रबिंदू तो ठरेल आणि अत्यंत दर्जेदार या परिसराला एक नवं रूप येईल यामध्ये आत्ता तरी शंका दिसत नाहीये. मित्रांनो, रावेतच्या या एकूण डी पीमध्ये रावेतमध्ये काय नक्की आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत, कशा पद्धतीची भूमिका प्रशासनाची त्या ठिकाणी आहे ते पाहूया. या परिसरामध्ये दोन प्लेग्राउंड्स, दोन शॉपिंग सेंटर, त्यासोबतच मार्केट, पार्किंग, कम्युनिटी सेंटर आणि लायब्ररी अशी आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत. त्यासोबतच तीन इतर गार्डन, दोन primary school, retail market, parking आणि इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन्स. मित्रांनो, गेल्या काही का वर्षांमध्ये आपण पाहतोय की आपली ऑटोमोबाईल इंडस्ट्री पूर्णपणे बदलत चालली आहे. डिझेल पेट्रोलवरती वरील गाड्यांची संख्या हळूहळू कमी होते आणि त्याच बाजूला दुसरीकडे इलेक्ट्रिक व्हेकल खरेदी करण्यावरती शासनाच्या माध्यमातूनही, केंद्र शासन, राज्य शासनाच्या माध्यमातूनही त्याला प्रमोट केलं जातं आहे आणि लोकांमध्येही त्या संदर्भात आता पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून एक जागरूकता निर्माण होते आणि इलेक्ट्रिक व्हेकल्स घेण्याकडे जास्त कल आहे. पण त्या तुलनेमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्स चार्जिंग करण्याचे स्टेशन्स हे सार्वजनिक ठिकाणी कमी दिसून येतात. अत्यंत त्रास त्या संदर्भामध्ये सध्या लोकांना होतोय. तर येत्या काळामध्ये ही इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन्सही वाढणं गरजेचं आहे. ज्या जशा पद्धतीने आपल्याला पेट्रोल पंप इझिली उपलब्ध होतात, डिझेल पंप्स इझिली उपलब्ध होतात, सी एन जी पंप्स उपलब्ध होतात, त्याच पद्धतीने इलेक्ट्रिक व्हेकल्स, मग ते दुचाकी असो, फ चारचाकी असो किंवा इतर इलेक्ट्रिक व्हेकल्स यांना चार्जिंग करण्यासाठीचे पॉईंट्स किंवा तसे स्टेशन्स हे यांचंही आरक्षण या भागामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्यासोबतच टाउन हॉल, डिस्पेन्सरी आणि मॅटर्निटी मॅटर्निटी होम अशी आरक्षणं महत्त्वाची या रावेत परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या भागामध्ये एकूणच आणखी महत्त्वाची काही आरक्षणं आहेत की ज्यामुळे अनेक नागरिकांच्या आयुष्यावरती एक वेगळा परिणाम होणार आहे. तर तो सकारात्मकदृष्ट्या मी सांगतोय की तो परिणाम कसा होईल. या आराखड्यामध्ये महानगरपालिका प्रशासनानं इकॉनॉमिकली वीकर लोक म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीचे सेक्शन हाऊसिंग म्हणजे त्यांच्यासाठीचे सेक्शन हाऊसिंग, त्यांना राहण्यासाठीची घरं ही सुमारे सोळा हजार चारशे चौरस मीटर क्षेत्रावर आणि हाऊसिंग फॉर डिसहाऊस्ड म्हणजे ज्यांना घरं नाही आहेत अशा बेघर निराधारांसाठीची घरं अशी सुमारे अठरा हजार पाचशे चौरस मीटर क्षेत्रावर आरक्षण विकसित करण्यात येणार आहे. त्यामुळे रावेतसारख्या आज आज ज्या भागाचं भागातील नागरिकांचं जीवनमान अत्यंत विकसित असं समजलं जातं, ज्या भागाचा विकासही गेल्या पंधरा ते वीस वर्षांमध्ये अत्यंत झपाट्याने झाला, ह्या सारख्या परिसरामध्ये प्रशस्त भागामध्ये आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना किंवा ज्यांना जे निराधार आहेत, ज्यांना घरं नाही आहेत किंवा बेघर अशी व्यक्ती आहेत, नागरिक आहेत शहराचे, अशा नागरिकांना नागरिकांच्या घराचं स्वप्न या परिसरामध्ये पूर्ण होणार आहे. अशी अशा पद्धतीची योजना या माध्यमातून महानगरपालिका प्रशासनानं रावेत परिसरामध्ये केलेली आहे. सुमारे अठरा हजार पाचशे चौरस मीटर या क्षेत्रावरती आणि सोळा हजार चारशे चौरस मीटर मीटर क्षेत्रावरती. तर या संदर्भात रावेतच्या एकूण डेव्हलपमेंट प्लॅन जो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे याबाबत आम्ही त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींची प्रतिक्रियाही जाणून घेतली की नक्की लोकांची भावना काय आहे, लोकांचा या डी पीच्या या आरक्षणासंदर्भातली भूमिका काय हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांनी आम्हाला Mahaenews ला बोलताना त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ते म्हणतायत की पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं डी पी बाबत स्थानिक भूमिपुत्रांना विश्वासात घेतलं नाही. म्हणजे ही एक त्यांची तक्रार आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका पालिका प्रशासनानं स्थानिकांना, भूमिपुत्रांना विश्वासात घेतलं नाही. ते पुढं असं म्हणतायत की ब्ल्यू लाईनमध्ये आर झोन करण्यात आला आहे, त्याचबरोबर रेल्वे लाईनच्या बाजूला दळणवळण आरक्षण टाकण्यात आलं आहे की ज्याची आवश्यकता नाही आहे. त्याच ठिकाणी सुमारे पंधरा ते अठरा एकर क्षेत्र म्हणजे त्या परिसरामध्ये पंधरा ते अठरा एकर क्षेत्र हे शेतकऱ्यांचं, जे शेती करतायत अशा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणच्या बाधित होत आहे. एका खाणीच्या ठिकाणी आरक्षण बदलून आर झोन करण्यात आलेला आहे, जी खाणीची जागा आहे अशा जागेवरती, तर त्याबद्दलही त्यांचा आक्षेप आहे. त्यासोबतच बांधकामासाठी प्लॅन्स सँक्शन केलेले असताना त्या ठिकाणावरती आरक्षणं टाकलेली आहेत. त्यासोबतच शेतकरी भूमिपुत्रांनी हरकती घेतलेल्या असून प्रशासनाच्या एकूणच या काही आक्षेपार्ह गोष्टींवरती स्थानिकांनी आक्षेप घेतलेला आहे. अशा पद्धतीची मांडणी मोरेश्वरजी भोंडवे यांनी Mahaenews शी बोलताना केली. सोबतच प्रशासन जर कुठल्या चांगल्या कामं चांगली कामं प्रशासनाची जी असतील त्यांना आमचा पाठिंबाच असेल अशी भूमिका त्यांनी मांडली. पण चुकीच्या आणि मनमानी कारभाराला स्थानिक नागरिक हे स्थानिक भूमिपुत्र हे नक्कीच विरोध करत राहतील अशी ठाम भूमिका माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांनी Mahaenews शी बोलताना सांगितली. एकंदरीतच अशा पद्धतीच्या भूमिका या भागा भागातील नागरिकांच्या आहेत. काही आरक्षणांना विरोधही आहे, काही ठिकाणच्या आरक्षणांच्या बद्दल आक्षेपही आहेत की जे ते महापालिकेकडे नोंदवत आहेत. आता आपण पुढच्या टप्प्यामध्ये किवळे मामुर्डी या भागातील डी पी आरक्षणांचाही नक्की काय डी पी आरक्षणं आहेत त्या भागातली ते ते जाणून घेऊया. एकूणच मित्रांनो, कुठल्याही शहराचा विकास करत असताना त्या त्या भागामध्ये अशा पद्धतीची विकास आराखडे हे प्रसिद्ध केले जातात. आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील आत्ताचा जो नवीन डी पी आहे, जो दोन हजार एकवीसला असलेली लोकसंख्या आणि दोन हजार एक्केचाळीस साली असं जी संभवते लोकसंख्या, या दोन्हीतील फरकाचा, त्या लोकसंख्येचा अंदाज घेऊन आणि त्या हिशोबाने अभ्यास करून हा डेव्हलपमेंट प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. रावेत नंतर मित्रांनो किवळे मामुर्डी भागाचा आपण जर विचार केला, जो रावेतला लागूनच असलेला परिसर आहे, या भागामध्ये नक्की कुठकुठले आरक्षण आहेत ते आपण जाणून जाणून घेऊया. ती लोकांच्या किती हिताची आहेत, त्याबद्दल लोकांच्या काय हरकती आहेत तेही आपण या माध्यमातून जाणून घेऊया. तर किवळेमध्ये मल्टी मॉडेल हब, त्यासोबतच मामुर्डी गावामध्ये एकूण सतरा विविध आरक्षणं हा यातला एक प्रमुख विषय आहे. सोबतच किवळे मामुर्डीमध्ये झोनल ऑफिस महानगरपालिकेचं हे एक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे, ज्या की झोनल ऑफिसमुळे या परिसरातील नागरिकांना महानगरपालिकेच्या सेवा सुविधांचा लाभ घेणं सोपं होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, एकूणच हा सर्व परिसर पाहिला किवळे मामुर्डी, तर ही सर्व गावं एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये महानगरपालिका हद्दीत समाविष्ट करण्यात आली होती. या गावांना, या आजूबाजूच्या या परिसरातील समाविष्ट गावांना या झोनल ऑफिसमुळे नक्कीच फायदा होईल अशी प्रशासनाची भूमिका या आरक्षणाच्या पाठीमागे आहे. सोबतच मित्रांनो, किवळे मामुर्डी हा परिसर रावेतप्रमाणेच आपण या भागाची जर पाहणी केली तर पुणे मुंबई महामार्ग याही परिसराला जोडून येतो. या परिसरात एकूण सत्तरपेक्षा अधिक आरक्षणं आहेत ऑलरेडी, ज्या दोन हजार आठ नऊमध्ये निश्चित केलेल्या डी पीमधील, तर त्या डी पीमधील बहुतांश आरक्षणं या नवीन डी पीमध्ये सुद्धा कायम ठेवण्यात आलेली आहेत. आणि नक्की ती कुठकुठली आरक्षणं आहेत जी दोन हजार आठ नऊला अ, आठ नऊच्या डी पीमध्ये होती, जी की कायम ठेवण्यात आलेली आहे, ते आपण पाहूयात. अ, यामध्ये मित्रांनो solid waste transfer site, primary school, secondary school, community centre, library, playground, intercity travel bus stand, त्यासोबत जकात नाका पोस्टऐवजी एलिव्हेटेड सर्व्हिस रिझर्वर या ठिकाणी असणार आहे. त्यासोबतच parking, shopping centre cum market, garden, retail market, महानगरपालिकेचं हॉस्पिटल, त्यासोबतच engineering store, town hall, multimodal hub, P M P M एलचं parking, shopping centre, hospital, police station, fire station, retail market for information sector, dispensary and maternity home, vegetable market, bus stand, दफनभूमी अशा वेगवेगळ्या परिसर प्रकारची आरक्षणं मित्रांनो यामध्ये टाकण्यात आलेली आहेत. आधुनिकतेकडे ज्यावेळेस आपण जात आहोत त्यानुसार विचार करून काही आरक्षणं यामध्ये प्रामुख्याने दिसून येतात. तर असा हा किवळे मामुर्डी परिसरामधील ही महत्त्वाची आरक्षणं या ठिकाणी आहेत. यासोबतच मित्रांनो जसं रावेतमध्ये आपण पाहिलं की आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांसाठी किंवा बेघर निराधारांच्या घरांचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवला जाणार आहे किंवा त्या ठिकाणी तशा पद्धतीची आरक्षणं टाकलेली आहेत. तर किवळे मामुर्डी या भागात सुद्धा आवास योजना संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत. तर ते कुठले कुठले आहेत ते आपण पाहूया. आरक्षण क्रमांक आठ ऑब्लिक तेवीस हे संरक्षण विभागाच्या हद्दीमुळं स्थलांतरित स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. हाही मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. एकूणच मित्रांनो झोपडपट्टी पुनर्विकास इकॉनॉमिकली विकर सेक्शन हाऊसिंगसाठी चार आरक्षणांसाठी सुमारे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न एकर क्षेत्र हे आरक्षित करण्यात आलेले आहे. त्यामुळे शहरातील बेघर आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना हक्काच्या घराची संधी आपल्याला रावेतप्रमाणेच किवळे आणि मामुर्डी या भागात सुद्धा भविष्यात बघायला मिळेल. त्यासोबतच झोपडपट्टीमुक्त पिंपरी चिंचवड शहर ही जी आपली संकल्पना आहे या संकल्पनेला नक्कीच या भागातील रहिवाशांना या भागातील ज्या आवास योजना होणार आहेत त्या आवास योजनांच्या नंतर नक्कीच या संकल्पनेला मोठ्या प्रमाणावरती बळ मिळेल. सोबतच प्रधानमंत्री आवास योजना या ठिकाणी केंद्र, राज्य आणि महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून प्रभावीपणे राबवण्यात येईल अशी पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन आणि नगर रचना विभागाची भूमिका ही आरक्षणं टाकण्यामागे आहे. याही ठिकाणी आम्ही किवळे आणि मामुर्डीमध्ये आम्ही इथल्या लोकप्रतिनिधींची, नागरिकांची बाजू काय हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्या किवळे मामुर्डी परिसरातील माजी नगरसेवक बाळासाहेब तरस यांच्याशी Mahaenews ने संपर्क साधला असता त्यांनीही काही आक्षेप या सर्व परिसरातील आरक्षणांच्या संदर्भात नोंदवले. तर माजी नगरसेवक बाळासाहेब तरस काय म्हणतायत ते पाहूया.
ते म्हणतायत किवळे आणि मामुर्डीमध्ये प्रशासनानं अनावश्यक आरक्षणं टाकली आहेत. त्यासोबतच ते असं म्हणतायत की डी पीमध्ये शेतकरी आणि स्थानिक भूमिपुत्रांवरती अन्याय करण्यात आलेला आहे. बारा मीटरचे रस्ते अठरा मीटर करण्यात आलेले आहेत. सोबतच दोन अठरा मीटर रस्त्यांमधील अंतर किती असावं याबाबत तांत्रिकदृष्ट्या विचार केला गेलेला नाही. तर अशा पद्धतीची त्यांची हरकती आहेत. सोबतच ते असं पुढं म्हणतात की एकाच सर्वेमध्ये शंभर दीडशे मीटर मीटर अंतरावरती दोन दोन अठरा मीटरचे रस्ते टाकण्यात आलेले आहेत. असंही त्यांचं निरीक्षण सांगतंय की एकाच सर्वेमध्ये शंभर दीडशे मीटरच्या अंतरावरच दोन दोन अठरा मीटरचे रस्ते टाकण्यात आलेले आहेत, जे की त्या भागातील नागरिकांना किंवा त्या जागा मालकांना ते अन्यायकारक ठरेल. प्रदूषण रोखण्यासाठी खरं तर महापालिकेने या ठिकाणी उपाययोजना करणं अपेक्षित होतं. असं असतानाही पवना नदीच्या लगत कचरा हस्तांतरण केंद्र प्रस्तावित केलंय, हाही त्यांचा एक महत्त्वाचा आक्षेपाचा मुद्दा आहे. सोबतच हा पूर्ण डी पी हा बिल्डर धार्जिना आहे अशा पद्धतीचा एक थेट आरोप बाळासाहेब तरस यांनी केलेला आहे. ते पुढं असंही म्हणतात की कोणत्याही बिल्डरच्या जागांवर आरक्षण महापालिकेने टाकलेलं नाही. हा एक गंभीर आरोप आहे. खरं तर कोणत्याही बिल्डरच्या जागांवरती आरक्षणं टाकलेली नाहीत. मूळ शेतकरी आणि ज्यांच्या वाट्याला अल्पक्षेत्र आहे, अल्पभूधारक असे क्षेत्र आहे, त्यावर आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत, जे जेणेकरून मोठ्या धनाढ्य बिल्डरांवरती बिल्डरांना सूट दिली आहे आणि कुठेतरी गरीब कमी अल्पभूधारक शेतकरी आहे अशा लोकांच्या नागरिकांच्या जागांवरती आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत, असा एक गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. त्यासोबतच आर झोन वाढलेला आहे. पवित्र महादेव मंदिराजवळ, महादेव मंदिर जे आहे या परिसरातील, त्या महादेव मंदिराजवळच कब्रस्तानचं आरक्षण टाकलंय, जे की ज्यामध्ये धार्मिक वादविवाद किंवा इतर गोष्टी निर्माण होण्याची शक्यता आहे, जे की चुकीचं आहे, अशी संतप्त भूमिका माजी नगरसेवक बाळासाहेब तरस यांनी Mahaenews शी बोलताना मांडली. मित्रांनो, आम्ही या सर्व मालिकेमध्ये डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भात आपणाला माहिती देत असताना आम्ही दोन्ही बाजू आपणासमोर मांडतो आहोत की प्रशासनाची काय भूमिका आहे आणि स्थानिक नागरिकांची किंवा त्या त्या ठिकाणच्या जनतेची काय भावना आहे. एकूणच कुठेतरी आप या दोन्हींचा ताळमेळ साधूनच शहर विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाणं अत्यंत आवश्यक आहे आणि आत्ता ही वेळही आहे जेणेकरून नागरिकांनी जास्तीत जास्त चुकीच्या गोष्टी या डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भातील आरक्षणांवरती आक्षेप असतील त्या महापालिका प्रशासनाकडे मांडणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून महानगरपालिका प्रशासन असेल, नगररचना विभाग असेल, यांनी देखील कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांवरती अन्यायकारक ठरतील आणि ज्यामध्ये बदल करणं शक्य आहे अशा गोष्टींमध्ये बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काल मी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही नागरिकांवरती अन्याय करून या शहरामध्ये विकासाचे इमले आपल्याला नकोत, कुणालाही नक्कीच ते नको असतील. त्यामुळे शहराचा विकास झाला पाहिजे का, तर एक हजार एक टक्के आपल्याला आपल्या शहराचा विकास, सर्वांगीण विकास आपल्याला घडवायचा आहे, हे आपल्या सर्वांचं ध्येय आहे. पण त्यासाठी कुणाचं भविष्य आपल्याला अंधार अंधारामध्ये ढकलायची आवश्यकता नाही, असं Mahaenews चं मत आहे. मित्रांनो, पुढच्या काळामध्ये आम्ही आज जसं किवळे, मामुर्डी आणि त्यासोबतच रावेत परिसराचा आपण विचार केला, त्या ठिकाणची आरक्षणं जाणून घेतली, त्या भागातील लोकप्रतिनिधींच्या भावना, त्यांचे आक्षेप जाणून घेतले. अशाच पद्धतीने आपण टप्प्याटप्प्यानं शहरातील इतर भागांच्याही आरक्षणाबाबत माहिती आणि फॅक्ट्स काय आहेत, फिगर्स काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपण Mahaenews ला Mahaenews च्या या एकूण सर्व प्रयत्नांना आपण देत असलेला रिस्पॉन्स, आपण देत असलेली पसंती ही नक्कीच कौतुकास्पद आहे. आम्हालाही आपल्या या सर्व रिप्लायसमुळे किंवा आपल्या या सर्व कमेंट्समुळे आम्हाला बळ मिळतं या सर्व गोष्टी आपल्यासमोर तितक्याच ताकदीने आणि पारदर्शक पद्धतीने आपल्यासमोर मांडण्यासाठी. तर Mahaenews च्या Fact Check या आमच्या सिरीज आपल्याला कशी वाटते हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. पुन्हा भेटूया उद्या Mahaenews फॅक्ट चेकमध्येच डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भातच इतर आणखी काही ठिकाणच्या प्लॅन संदर्भातली माहिती, सविस्तर फॅक्ट आपल्यासमोर मी आम्ही मांडणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.